बाबीर देवाच्या नावानं, येलूबाळाच्या नावानं.
पहाटच्या ग पाऱ्यामंदी दिली कवडाला थाप गय, दिली कवडाला थाप. आई बाबूजी देवाचा गय टांगा वकिलाचा थोपा, असं थोपा भैया थोपा गय, टांगा वकिलाचा थोपा. नाहुनी ग धुनी दळण करीत ग वच गय, दळण करीत ग वच. यलूबाईच्या बाळाला गय लई मोठं गण गोत, असं बाबूजी देवाला गय लई मोठं गण गोत. हे नाहुनी धुनी गय पाणी लाई ते गवाला, लाई ते गवाला गय, पाणी लाई ते गवाला. रोन बाळ ग राऊलाला ना उद्या जायचं देवाला. बाईच्या तुराला माया गय उद्या जायचं देवाला. आजी नाहुनी धुनी गय जात्याला देते मांडी, अशी मांडी भैया मांडी गय जात्याला देते मांडी. बाबू मग पहिल्या देवाला गय वई गाते पहिल्या तोंडी, अशी गाते पहिल्या तोंडी गय वई गाते पहिल्या तोंडी. अशी नाहुनी धुनी गय हात लाई ते खुट्याला, अशी लाई ते खुट्याला गय हात लाई ते खुट्याला. आणि बाबूजी देवाला गय वई गातेच्या तुराला, अशी गातेच्या तुराला गय वई गातेच्या तुराला. य नाहुनी धुनी गय मी बसले दळयाला. आता बाबूजी देवाला गय मांडी देते खेळयाला, भैया देते खेळयाला गय मांडी देते खेळयाला.
अशी नाऊनी दुनी ग तिसरी ग चौथी वई बाई म्या गायली गुमनीत गय आणि म्या गायली गुमनीत. बाबू आपला देवाना सोन्याच्या कमनीत, यलूबाईच गुजरा गय सोन्याच्या कमनीत. असं दळण दळील गय एक्यान मांडी पल्ला, आता पल्ला बया पला गय एक्यान मांडी पल्ला. बाबू देवाच्या शेजारी गय महादेव जागी झालं, य झालं य झाला गय महादेव जागी झाला. बाबू देवाच्या शेजारी गय महादेव जागी झालं. असं दळण दळीला गय माय पिठावर खेसर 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 गय माय पिठावर खेसर. आता बाबूजी देवा गय होय क सांगतो चातुर, यलूबाईच गुजरा गय होय क सांगतो चातुर. आज दळण दळील गय माय पिठावरली कणी, आता कणी भैया कणी गय माय पिठावरली कणी. अन बाबूजी देवा गय साऱ्या जगाचा धनी, भैया धनी भैया धनी गय साऱ्या जगाचा धनी. ऐका ऐका होय क असं पहिलं होय का गय, ऐका होय कच्या गती, ऐक होय कच्या गती गय, ऐक होय कच्या गती. वैक लागला दिरिंग गय, वैक लागला दिरिंग, वैक ऐक याला गय महादेव पार्वती, अशी पार्वती बाई गय महादेव पार्वती. दुसर वैक गय ऐक होईकच वैक लागला दिरिंग, असा लागला दिरिंग गय गय वैक लागला रिंग ऐक वैकाच्या गती गय भैया गती काय गती ग होईक ऐक याला गय यलूबाई उभी होती अशी होती बाई होती गय यलूबाई उभी होती. बाबू आला वै कला गय असं धावत पळत भैया पळत पळत गय एवढं धावत पळत यलूबाईच्या बाळाचा गय घाम तेजीचा गळतो भैया गळतो गळतो गय घाम तेजीचा गळतो. बाबू आला वई कला गय बोळ्या बगताच्या काज भैया काज आता काज गय बोळ्या बगताच्या काज भरत रावलं बाळा रे गंगळी दूध पाज आता पाज बाबा पाज रे आणि तुम्ही काळियाच्या बाळाना गंगळी दूध पाजना बाई आरुण्यावनात गय जीवाची तग मग अशी तग मग बाई गय जीवाची तग मग बोलते यलू बाई गय आनरस्या करू लाग भैया लाग आता लाग ना आनरस्या करू लाग असं देवाला जायचं गय मोदी केले साऱ्या रात बाईच्या तुरान माया गय संग घेतलं गण गोत बाई घेतलं गण गोत गय संग घेतलं गण गोत असं देवाला जायचं गय मग पल जाऊ राहू बोलती यलू बाई गय माग आम्ही लक्ष देऊ आग देऊ बाई देऊ गय माग आम्ही लक्ष देऊ.